हाय, नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे Akshada Vlogsमध्ये. आणि आता रात्रीचे ना साडेनऊ झालेत. मला सकाळपासून काही शूट नाही करता आलं आणि मी काही सकाळपासून ना शूट पण नाही केलं, कारण माझं जरा काम होतं, त्यासाठी मी बाहेर गेली होती. तर आता मग आले मी घरी आणि आता मी चहा ठेवला आहे, चहा वगैरे घेते, फ्रेश होते. आणि म्हटलं आता माझा आजचा दिवस काही मला आजचा दिवस वेस्ट नव्हता करायचा, म्हणून म्हटलं जे रुटीन असेल ते तुमच्यासोबत शेअर करावं. आणि आज मी बाहेर गेली तर माझी केस खूप ड्राय झाली होती. तसंच आपली हिवाळ्यामध्ये केस खूप ड्राय होतात, त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तसंच मी माझ्या केसांची काळजी कशी घेते आणि डिलेवरीनंतर मी माझ्या केस केस गळती कशी थांबवली, केसांची काळजी कशी घेतली तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि घरामध्ये खूप गोंधळ वगैरे चालू होता, टी व्हीचा आवाज येत होता, म्हणून इथे मी आवाज म्यूट केला आहे आणि व्हॉईस येत आहे, तर व्हिडिओ मागे पुढे होऊ शकतो, प्लीज समजून घ्या. आणि मी आपण केसांची काळजी कशी घेतली पाहिजे हेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मी माझ्या केसांसाठी कुठलं ऑइल यूज करते आणि मी ते ऑइल घरातल्या घरातच बनवते, तर तेच तुमच्यासोबतसुद्धा मी आज शेअर करणार आहे. आणि माझं ऑइल संपलं होतं तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं. इथे मी बाहेरून जाऊन आली होती म्हणून फ्रेश वगैरे झाली, चहा घेतला आणि संध्याकाळचा स्वयंपाकसुद्धा करायचा होता. तर म्हटलं चला तर संध्याकाळचं स स्वयंपाक वगैरे करून घेते आणि नंतर तुमच्यासोबत शेअर करते. तिथे काही मम्मीने भाज्या वगैरे धुवून ठेवलेल्या, त्या फ्रीजमध्ये ठेवायच्या होत्या, त्या फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. किचन क्लीन करून घेतला आणि एका साईडला मम्मीने मटकीसुद्धा शिजवून ठेवली होती. शिजवतानाच मम्मीने त्यामध्ये मट मटकीमध्ये टोमॅटो, हळद, मीठ, हिंग असं टाकून म मटकी छान मऊसर शिजवून घेतली होती. आणि ह्याची सु ह्याचीच आमटीसुद्धा करायची होती. जसं आपण नॉनव्हेजला मसाला करतो तसंच सेम मसाला करून मी ह्या आमटीला फोडणी देणार होती. आणि ध्रुवचा जेवणाचा टाईमसुद्धा होत होता, म्हणून ध्रुवलासुद्धा मी हा मटकी भातच देणार होती. मटकी भात मी ध्रुवला मिक्सरमध्ये ग्राइंड करून मऊसर असा देणार आहे. आणि मटकी भात हा मुलांसाठी खरंच खूप पौष्टिक आहे आणि मटकी भात हा खूप छान लागतो. तुम्ही पण एकदा देऊन बघा, खरंच खूप छान लागतो. आणि हे ते मी टेस्ट वाढवण्यासाठी ह्याच्यामध्ये थोडंसं तूपसुद्धा ॲड केलं आहे आणि हा खायला खूप छान लागतो. आणि एका साईडला इथे आमटीची तयारीसुद्धा केली, मसाला फ्राय करून घेतला. आणि रात्रीचं जेवण माझं काय असं काहीतरी रेडी झालं. रात्रीच्या जेवणामध्ये भाकरी, मट मटकीची आमटी, भात असं हे रात्रीचं जेवण होतं. जेवण वगैरे केलं आणि खूप दमल्यामुळे खूप दमल्यामुळे झोपून गेली आणि व्हिडिओ कंटिन्यू करायचा राहून गेला, म्हणून हा दुसऱ्या दिवशी मी कंटिन्यू व्हिडिओ कंटिन्यू करत आहे, कारण रात्री खूप दमल्यामुळे झोप लागून गेली आणि माझा व्हिडिओ एंड करायचा आणि तुमच्यासोबत रेमेडी शेअर करायची माझी राहून गेली. त्यामुळे तर मी माझ्या केसांसाठी कशी काळजी घेते आणि माझी केसगळती मी कशी थांबवली हेच तुम्हाला सांगणार आहे. आणि म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. तर टोपामध्ये मी दोन ग्लास पाणी घेतलं आणि टोपामध्ये दोन ग्लास पाणी घेतलं आणि त्यामध्ये काही काही साहित्य लागणार आहे. तर आपलं घरातलं जे मोजकं सामान असतं तेच आहे. मेथीदाणे आहे, तांदूळ आहे, चहा पावडर आहे आणि कढीपत्ता आहे. तर हे मी ह्या चमच्याच्या अंदाजाने घेतले. तुम्ही पण एक असं चम्मच ठेवा जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल. आणि हे काही मी जास्त दिवसाचं करून नाही ठेवत, मी फक्त आठवडा किंवा पंधरा दिवसाचं करून ठेवते, जेवढं मला लागेल तेवढं. आणि इथे दोन ग्लास टोपामध्ये पाणी घेतलं आणि ह्याला छान एक उकळ आली, बॉईल झालं की आपण जे साहित्य आहे ते त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि इथे ध्रुवचं खेळणं चालू होतं, त्याची अशी काहीतरी मस्ती चालू होती. त्याने घरबसगी खेळणी केली होती आणि किचनमध्ये असल्यामुळे त्याला इथे हे ओढते इथे वडते नुसतं वडायचं असतं. आणि इथे ओढता ओढता त्याने मिठाची भरणी पालथी केली आणि इथे एका साईडला आपल्या पाण्याला सुद्धा छान अशी एक उकळ आली आहे. आता पाण्याला उकळ आली की जे आपण साहित्य घेतले ते त्यामध्ये ॲड ऑन करायचं आहे. तर मी दोन चम्मच मेथीदाणे घेतले आणि तसंच चहा पावडर घेतली, थोडेसे तांदूळ घेतले आणि जास्त प्रमाणात आपल्याला कढीपत्ता घ्यायचा आहे आणि याचे पूर्ण गुणधर्म त्या पाण्यामध्ये उतर उतरायला पाहिजे एवढं पाणी हे छान असं आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य टाकल्यानंतर आपल्याला चमच्याने याला छान मिश्रण करायचं आहे. जिथे आपण दोन ग्लास पाणी घेतलं आहे त्याचे इथे निम्मं पाणी झालं पाहिजे एवढं आपल्याला याला बॉईल करून घ्यायचं आहे. आणि याचे गुणधर्म सुद्धा खूप फायदेशीर आहेत. जर आपल्या केसामध्ये कोंडा वगैरे असेल तोही कमी होण्यास मदत होतो. तसेच केस केस गळतीसुद्धा थांबते, केसाला शायनिंग येते. मेथीदाण्यामध्ये प्रथिने, लोह भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे केसांची वाढ होते. तसेच केस मजबूत होतात, कोंडा कमी होण्यास ग केस गळती थांबते. तसंच क कढीपत्त्यामध्ये रंग टिकून राहण्या आपले जो केसांचा रंग आहे तो टिकून राहण्यास मदत होतो. चहा पावडरमध्ये आपले जे केस पांढरे असतील ते ते काळे होण्यास मदत होतात. आणि तांदूळ मी यासाठी घेतले आहे आपल्या केसांना मऊसरपणा, शायनिंग येण्यासाठी. तर हा तांदळाचा उपयोग आहे आणि हे खरंच खूप फायदेशीर आहे. तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. आणि हे तेल मी निम जे मी पाणी घेतलेलं ते मी निम्मं केलं आणि ते थंड झाल्यावर मी वाटीमध्ये काढून घेतलं. ते एवढं माझं पाणी निघालं आहे आणि हे मी तेलामध्ये ॲड करून जेवढं मला पाहिजे तेवढं मी घेणार आहे. आणि ते मी एरंडेल तेल घेतले आणि खोबरं तेल घेतले. एरंडेल तेल मी एक बूस घेतले, त्याच दुपटीने मी खोबरं तेल घेतले. तुम्हाला जर एरंडेल तेल सूट होत असेल तरच तुम्ही यूज करा, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. तुम्ही खोबरं तेलात लावलं तरीही चालेल. आणि इथे मी एरंडे तेल, खोबरं तेल थोडंसं कोमट करून घेतलं आहे. तर एरंडे तेल थोडंसं जाड असल्यामुळे ते केसांना व्यवस्थित लावता नाही येणार, म्हणून मी थोडंसं कोमट करून घेतलं आहे. पण आपल्याला कधीही केसाला तेल लावताना थोडंसं केसांना तेल लावताना आपण थोडंसं कोमट करूनच घ्यायचं आणि मगच आपल्या केसांना अप्लाय करायचा. आता इथे मला जेवढं माझ्या केसांना पाहिजे तेवढं मी पाण्या त्या तेलामध्ये पाणी घेतलं आहे आणि ते आता मी माझ्या केसांना अप्लाय करणार आहे. जिथे तुमचे केस कमी असेल, टक्कल असेल तिथे जरा जास्त प्रमाणात हलक्या हाताने मालिश करायची आहे. तर आता इथे या साईडला मला केस कमी होती म्हणून मी तिथे जरा जास्त लावलं आणि हलक्या हाताने मसाज करत होती. आणि तुम्ही बघू शकता मला छोटी छोटी केससुद्धा आलेत आणि याच्याने खरंच खूप फायदा होतो. मी हे डिलिव्हरीनंतरच माझ्या केसाला लावायला मी सुरुवात केली आहे आणि याच्याने मला खरंच खूप फायदासुद्धा झाला आहे. माझी केस गळतीसुद्धा थांबली आहे, केस जाडसर व्हायला मदत झाली आहे. म्हणून मी हे तेल घरच्या घरी बनवते आणि हे आठवड्यातून आपण दोनदा किंवा तीनदा तरी आपल्या केसांना अप्लाय करायचंच आहे. जेवढी तुमची केसांची लेंथ आहे पूर्ण केसांना आपल्या लावून घ्यायचं आहे. जर तुम्हाला नसेल लावता येत तर तुम्ही केसांचे दोन भाग करा आणि छान असं लावून घ्या. भेगा भेगातून आतून मुळापर्यंत एवढं तेल जाईल, पूर्ण आपल्या आतल्या मेंदूच्या ज्या डोक्याची स्किन असते तिथे असं लागेल असं इथपर्यंत लावून घ्यायचं आहे. आणि लावल्यानंतर जर तुम्ही आदल्या दिवशी लावत असाल तर रातभर ठेवून नेक्स्ट डेला हेअर वॉश केलं तरी चालेल, पण इथे मी लगेच हेअर वॉश करणार होते कारण हे मी मॉर्निंगला लावते आणि मग मी दोन तासांनी लगेच हेअर वॉश कर मला करायचा होता, कारण दोन तास लावलं तरी खूप पुष्कळ आहे. तर माझ्या केसांना मी बघा इथे पूर्ण जेवढी माझी केसांची लेंथ आहे तेवढं मी माझ्या पूर्ण केसाला अप्लाय केलेलं आहे. जशी तुमची केसांची लेंथ असेल तेवढं पूर्ण तुम्ही लावून घ्या, आतून वगैरे आता आतली चमडी जी असते तिथून पूर्ण तुम्ही तुमच्या केसांना लावून घ्या. तुम्ही पाहिजे तर वेणी घालून ठेवा, नाहीतर वरती बांधून ठेवलं तरी चालेल, पण मी आता इथे वरती केस बांधत आहे कारण मला घरातली कामही करायची होती म्हणून. आणि मग दोन तासांनी मी इथे हेअर वॉश करणार होती. इथे बघा मी हे हेअर वरती बांधून ठेवले आहेत आणि हे आठवड्यातून तुम्ही दोनदा तीनदा लावा आणि हेअर वॉश करत जा आणि तुम्हाला याचा खरंच फायदा होईल. जिथे जे ट्रॅव्हलिंग वगैरे करतात, जॉब करतात, त्यांनी आठवड्यातून दोनदा केलं तरी खूप आहे आणि याचा फायदा तुम्हाला येणार. तुमची केस क केस गळतीसुद्धा थांबणार. डिलिव्हरीनंतरसुद्धा केस आपले खूप गळतात, त्यानंतरसुद्धा तुम्ही हा उपाय केला तरी हंड्रेड पर्सेंट इथे तुमची केस गळती कमी होईलच मदत होईल. आणि हे मी आठवड्यातून दोनदा तीनदा मी माझ्या केसांना अप्लाय करतेच करते आणि तुम्ही पण हा उपाय नक्की करून बघा, तुम्हाला नक्की याचा फायदा होईलच होईल. आणि आता हिवाळ्यामध्ये सुद्धा आपले केस खूप ड्राय वगैरे होतात, तर ह्याच्याने सुद्धा ड्राय कमी होण्यास किंवा ड्राय स्मूथ राहण्यास सुद्धा या तेलाने आपल्या केसांना उपयोग होईल.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.